श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या प्रवासाचा हा पुढचा टप्पा. माझं महाविद्यालयीन शिक्षण हे पुण्यात झालं. पुण्यातल्या मध्यवस्तीतल्या एका महाविद्यालयात शिक्षण घेत असताना सोबतचे जे माझे मित्रमैत्रिणी होते ते अनेकदा पुणे सातारा रोडवरील धनकवडी येथील श्री शंकर महाराज यांच्या समाधी मठामध्ये दर्शनासाठी जात असत. अनेकदा मी त्यांना माझ्या समोरून जाताना पाहिलं, मात्र मी स्वतः कधीही त्यांच्याबरोबर गेले नाही. मागे सांगितल्याप्रमाणे माझा भगवंताला पाहण्याचा जो दृष्टिकोन होता तोच अतिशय वेगळा होता. असं म्हणतात की माणसाला जेव्हा व्यावहारिक जगामध्ये खूप कुचंबना वाटायला येते, खूप गळचेपी होते, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आर्थिक नाड्या जेव्हा आवळल्या जातात त्यावेळेला भगवंताची तीव्रतेने आठवण होते. मीही याला अपवाद नव्हते. कोविड काळामध्ये जी काही आर्थिक परिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळे मला देखील कुठून काही जर मार्ग मिळाला तर तो हवा होता. याच दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा शंकर महाराज समाधी मठामध्ये दर्शनासाठी गेले. दर्शन रांगेमध्ये जात असताना मुख्य मंदिरामध्ये जिथे एक पायरी ओलांडून आपण आत प्रवेश करतो तिथे गेल्यानंतर त्या पायरीवर मला ठेच लागली. ती ठेच इतकी तीव्र होती की त्याची वेदना थेट मेंदूमध्ये गेली. दुसऱ्या वेळेला जेव्हा दर्शनासाठी गेलो त्यावेळेला कोविडचे जे नियम होते त्याला अनुसरून मंदिर बंद होतं, मात्र तुम्ही बाहेरून खिडकीतून दर्शन घेऊ शकत होतात. आम्ही त्याप्रमाणे दर्शनासाठी गेलो असताना दुसऱ्या गाडीमध्ये माझा पाय अडकला आणि पुन्हा एकदा माझ्या पायाला इजा झाली. महाराजांच्या दर्शनासाठी मठात आल्यानंतर एकच गोष्ट सातत्यानं आपल्याबरोबर घडते आहे, हे का घडते आहे असा विचार करण्यासाठी सुद्धा जी नम्रता असावी लागते, जे समर्पण असावं लागतं, कदाचित ते माझ्यामध्ये त्यावेळेला नव्हतं. त्यामुळे मी या गोष्टींचा फारसा गांभीर्याने विचार केला नाही. तिसऱ्या वेळेला आमच्याबरोबर आमची मुलगी वीरा होती. तिचा जन्मदिनांक तेरा आहे. शंकर महाराजांचा अतिशय आवडता अंक म्हणजे तेरा. ज्या वेळेला आम्ही तिला घेऊन दर्शनासाठी गेलो त्यावेळेला खऱ्या अर्थानं पहिल्यांदा महाराजांचं दर्शन मला प्राप्त होऊ शकलं. दर्शनानंतर पुढे खिचडीचा प्रसादही मिळाला. अनेक लोक परमेश्वराच्या दारी जात असताना प्रसादाची अपेक्षा ठेवून जातात, त्यात गैरही नाही. प्रसाद हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. कोणी आशीर्वादरूपी प्रसाद मागतं, कोणी खिचडीरूपी मागतं, तर कोणी आणखीन काही काही.
पुढे मग सातत्यानं महाराजांकडे जाणं सुरू झालं. मात्र तरी देखील कुठेतरी एक औपचारिकता माझ्या मनामध्ये होतीच हे मला आत्ता नम्रपणे नमूद करावंसं वाटतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला विश्वनाथच्या संदर्भामध्ये एक घटना सांगितली होती जी अतिशय अनपेक्षित घडलेली होती. अचानकपणे आम्हाला त्यांचं ऑपरेशन करावं लागलं होतं. पुढचा घटनाक्रम आपल्याला माहिती आहे, मात्र त्याचा पूर्वार्ध जो आहे तो मी आज आपल्याला सांगते आहे. हा पूर्वार्ध आमच्या कुटुंबावर, आम्हा दोघांवर महाराजांची कशी कृपा झाली हे सांगणारा आहे. नेहमीप्रमाणे आम्ही एकदा शंकर महाराज मठामध्ये दर्शनासाठी गेलो होतो. दर्शन घेतल्यानंतर खिचडीचा प्रसाद घेतला. एरवी एक द्रोण घेऊन अर्धा अर्धा आम्ही तो प्रसाद ग्रहण करायचो, मात्र त्या दिवशी विश्वनाथने अख्खा एक द्रोण ग्रहण केला. मला फारसं काही विशेष वाटलं नाही, असं वाटलं भूक लागली असेल म्हणून मी दुसरा द्रोण घेऊन महाराजांचा प्रसाद ग्रहण करून आम्ही घरी आलो. घरी येईपर्यंत संध्याकाळचे सहा वाजले होते आणि येत असतानाच वाटेतच विश्वनाथला तीव्र पोटदुखी सुरू झाली. पुढे आम्ही सोनोग्राफीसाठी गेलो. सोनोग्राफी केल्यानंतर ज्या डॉक्टरने सोनोग्राफी केली होती त्यांनी आम्हाला आमच्या डॉक्टरचा नंबर मागितला आणि त्यांच्याशी बोलणं करून घेतलं. आमच्या डॉक्टरांनी आम्हाला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होण्याचा सल्ला दिला आणि आम्ही तो मान्यही केला. पुढे ठरल्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथेही पुन्हा एकदा सोनोग्राफी करण्यात आली. तो सोनोग्राफीचा रिपोर्ट पाहून डॉक्टर लोक आश्चर्यचकित होत होते आणि आम्हा दोघांच्या तोंडाकडे पाहत होते. त्यातल्या एका डॉक्टरांनी नीट समजावून सांगितलं, ज्या परिस्थितीमध्ये आत्ता तुमच्या पोटातला अपेंडिक्स आहे तो पाहता तुम्ही इतकं शांत असणं केवळ अशक्य आहे. पोटामध्ये अपेंडिक्सचा आकार एवढा वाढलेला असताना कुठल्याही पेशंटला प्रचंड उलट्यांचा त्रास होऊ शकतो, मात्र तुमच्या केसमध्ये तुम्ही फक्त पोट दुखतं आहे असं सांगत आहात. आम्हाला दोघांनाही यातलं काहीच समजत नव्हतं. फक्त ठरल्याप्रमाणे आम्ही ऑपरेशन करून घेतलं. या ऑपरेशनच्या पश्चात जो प्रसंग घडला तो श्री नृसिंह सरस्वतींच्या संदर्भातला आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऐकला आहे. यासोबतच श्री शंकर महाराजांची कृपा प्रसादरूपी खिचडीच्या माध्यमातून विश्वनाथच्या सोबत सातत्यानं होती याचा प्रत्यय आम्हाला येत होता. ऑपरेशननंतर ज्यावेळेला घरी सोडण्यात आलं त्यावेळेला थेट घरी न जाता आम्ही दोघेही पती पत्नी शंकर महाराज मठामध्ये त्यांच्या दर्शनासाठी गेलो.
ज्या वेळेला तिथं दर्शनासाठी गेलो त्यावेळेला पहिल्यांदा महाराजांची जी कृपा आहे तिचा मी प्रत्यय घेतला आणि तोही अनुभूतीच्या माध्यमातून. नकळतपणे डोळ्यामध्ये अश्रू तरळले, अंतःकरण भरून आलं आणि मी महाराजांना मूकपणे म्हटलं की आपण मला माझं सौभाग्य परत दिलं आहे. इथून पुढे आपण माझ्यासाठी जी योजना कराल, जे काही काम मला सांगाल ते मी कुठलाही विचार न करता, प्रतिप्रश्न न विचारता सातत्यानं करत राहील. महाराजांनी हे ऐकलं असावं आणि नंतरच्या टप्प्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये P L R therapist म्हणून जे कार्य आलं त्याची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. P L R सेशन करत असताना, एखाद्या व्यक्तीची समस्या सोडवत असताना ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये त्या व्यक्तीला जन्मोजन्मी जे मार्गदर्शन करतात ते सद्गुरू त्या व्यक्तीच्या मुखातून माझ्याशी संवाद साधतात. अशाच काही सेशन्समध्ये शंकर महाराजांनी संवाद साधून माझ्यासाठी किंवा त्या व्यक्तीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. अशाच एका मार्गदर्शनाचा भाग म्हणून आम्ही गिरनारला गेलो होतो. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आदेशानुसार पायऱ्या चढत वरती दर्शनाला जायचं होतं, म्हणून मध्यरात्री आम्ही चढायला सुरुवात केली. असं म्हणतात की पायऱ्या चढत असताना काही अंतर गेल्यानंतर शंकर महाराजांचं स्थान आहे. तिथे एक छोटीशी देवळी आहे. महाराजांचं स्मरण करून त्यांचे भक्त तिथं नमस्कार करतात. आम्ही महाराजांना नमस्कार केला आणि पुढे एका टप्प्यावरती आलो. त्यावेळेला अचानक गुलाबांचा प्रचंड दरवळ सुटला. जणू काही लाखो गुलाब तिथे कुणीतरी आत्ता ठेवलेले आहेत आणि त्याच्या सुगंधामध्ये वातावरण भरून गेलेलं आहे. याची अनुभूती मी, विश्वनाथ आणि आमच्याबरोबर असलेल्या एका ताईंनी घेतली. आम्हा तिघाच लोकांना त्याचा सुगंध येत होता. सोबतच्या मंडळींना याची किंचितही कल्पना आली नाही. हा शंकर महाराजांचा सानिध्य प्रसाद आहे असं आम्ही मनोमन समजलो आणि त्यांच्या कृपाशीर्वादानं भरून पावलो. पुढे शंकर गीतेची पारायणही झाली. आपण ज्या चॅनलवरती हे व्हिडिओज ऐकत आहात त्या चॅनलसाठी सुद्धा ऑडिओ स्वरूपामध्ये शंकर गीतेचं वाचन स्वतः महाराजांनी करून घेतलं. माझ्या प्रवासातला शंकर महाराजांसोबतचा हा जो माझा अनुभव आहे तो अतिशय विलक्षण आहे. आणि आज मी आपल्याला सांगू इच्छिते की गुरु म्हणून जे एक महान तत्व आहे ते वेगवेगळ्या रूपात एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात कसं येतं आणि त्याचं आयुष्य कसं अंतर्बाह्य बदलून टाकतं याचा मी साक्षात अनुभव घेतलेला आहे. माझ्या अल्पमतीनुसार आज मी आपल्याला अगदी खात्रीनं सांगते, माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज, श्री दत्तगुरू, श्री नृसिंह सरस्वती, श्री श्रीपाद श्री वल्लभ, श्री शंकर महाराज, श्री साईनाथ महाराज, श्री गजानन महाराज या सगळ्या विभूती आपल्याला वेगवेगळ्या जरी दिसत असल्या तरी देखील अंतिमतः ते एकमेव अद्वितीय असं गुरुतत्व आहे. या गुरुतत्वाच्या कृपाछायेत जो कुठलाही जीव आला तो कृतार्थ झाला. या कृतार्थतेचा अनुभव आपल्यामध्येही अनेक लोक घेत असतील. गुरूंचा नित्य सहवास म्हणजे जीवनमुक्ती आहे. या मुक्तीचा अनुभव सातत्यानं घेतल्यानंतर मनुष्याच्या आयुष्यामध्ये आणखीन काही विशेष करण्यासारखं राहत नाही. पुन्हा भेटूयात प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावरती. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.